नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 9 फेब्रुवारी आणि 9 फेब्रुवारीचे आपण महत्त्वाचे 20 प्रश्न पाहतो आहोत. सर्व आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, हॅवन 1 हे खाजगी स्पेस स्टेशन कोणत्या कंपनीने विकसित केले आहे? तर उत्तर आहे VAST space, vast space यांनी विकसित केलेले आहे. जगातील पहिले खाजगी स्पेस स्टेशन हॅवन 1. माहिती, जगातील पहिले पूर्णपणे खाजगी स्पेस स्टेशन विकसित करणारी company vast space, California, USA. कक्ष लो अर्थ ऑर्बिट. लॉन्च 2027 म्हणजे 2027 जानेवारी ते मार्च दरम्यान. ISS नंतरचे पहिले खाजगी स्टेशन रॉकेट स्पेस एक्सचे फाल्कन 9, 4 अंतराळ जाणार आणि ISS 2030 पर्यंत सेवानिवृत्त होणार. ठीक आहे, दोन्ही गोष्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. दुसरा प्रश्न, अंतरिक्ष संगवारी हे स्पेस सेंटर कोणत्या ठिकाणी सुरू झाले आहे? प्रश्न क्रमांक दुसरा आहे मित्रांनो, हा सुद्धा आपल्याला माहीत असणं महत्वाचं आहे. तर नवा रायपूर राखी येथे ते सुरू झालेले आहे. ऑप्शन नंबर 3 करेक्ट आहे. ठीक आहे, डिटेल पाहूया. अंतरिक्ष संगवारी सरकारी शाळेतील पहिले स्पेस सेंटर. माहिती, देशातील पहिले स्पेस सेंटर जे सरकारी शाळांच्या कॅम्पसमध्ये उभारले. ठिकाण शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय राखी नवा रायपूर, छत्तीसगड. सुरुवात 3 फेब्रुवारी 2026. उद्घाटन मुख्यमंत्री विष्णुदेव साय आणि ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्या हस्ते ते उद्घाटन करण्यात आले आहे. तिसरा प्रश्न, 16 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया बंदी जाहीर करणारा युरोपमधील पहिला देश कोणता असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. युरोपमधला पहिला देश विचारलाय तर उत्तर आहे स्पेन हा देश आहे युरोपियन पहिला देश. 16 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया बंदी स्पेन. माहिती, स्पेन हा युरोपमधील पहिला देश. 16 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया बंदी घोषणा 3 फेब्रुवारी 2026 पंतप्रधान पेड्रो सांचेज यांनी केलं. घोषणास्थळ वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2026 दुबई येथे. बघा, ऑस्ट्रेलिया सुद्धा आहे, तो डिसेंबर 25 मध्ये केलेला आहे 16 वर्षाखालील बंदी. आणि फ्रान्स 15 वर्षाखालील तिसरा देश आहे आता स्पेन आहे ज्याने 16 वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया बंदी घातलेली आहे. चौथा प्रश्न, PM सेतू योजनेसाठी $830 मिलियन कर्ज कोणत्या संस्थेने मंजूर केलेले आहे? आपल्याला कोणत्या संस्थेने मंजूर केलंय असं सांगितलंय तर उत्तर आहे वर्ल्ड बँकेने ते मंजूर केलेलं आहे. डिटेल पाहूया. PM सेतू योजना, वर्ल्ड बँकेचे कर्ज. माहिती, प्रधानमंत्री स्किलिंग अँड Employability Transformation through Upgrade या योजनेअंतर्गत मंजूर झालेला आहे. कर्ज मंजूर करणारी संस्था वर्ल्ड बँक. रक्कम 830 मिलियन म्हणजे 6800 कोटी अंदाजे. दिनांक होता 2 फेब्रुवारी 2026. परतफेड 11.5 वर्ष, 4 वर्ष ग्रेस पिरियड आहे. लक्ष 5 वर्षात 1000 ITIS upgrade, दरवर्षी 10 लाख प्लस युवक प्रशिक्षण घेतील असं त्यात सांगितलं गेलेलं आहे. नेक्स्ट पाचवा प्रश्न, झोपडपट्ट्यामधील मुलांसाठी शिक्षणाचे कार्य करणाऱ्या रुबल नागी यांना कोणता जागतिक पुरस्कार मिळालेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे ग्लोबल टीचर प्राइज हा पुरस्कार मिळालेला आहे. काय नाव त्यांचं? रुबल नागी. झोपडपट्टीमधील मुलांसाठी शिक्षणाचे कार्य करतात, त्यांना पुरस्कार कुठला आहे? Global teacher prize. आपण डिटेल पाहूया. झोपडपट्ट्यांमध्ये जाऊन वंचित मुलांना शिक्षण देण्याचा ध्यास घेतलेल्या रुबल नागी यांना Games Education Global Teacher Prize 26 प्रदान करण्यात आला. पुरस्कार रक्कम 10 लाख अमेरिकन डॉलर्स. निवड प्रक्रिया 139 देशातील 5000 शिक्षकांमधून. पुरस्कार प्रदान दुबईचे crown prince Sheikh Hamdan bin Mohammed bin Rashid Al Maktoum आणि गेम्स एज्युकेशनचे संस्थापक, ठीक आहे, सनी वर्गी. हा पुरस्कार शिक्षण क्षेत्रातील जगातील सर्वोच्च सन्मान मानला जातो. रुबल नागी भारतीय व्यक्ती आहे. पुढे सहावा प्रश्न, प्रधानमंत्री सेतू योजना PM सेतूसाठी 830 मिलियन कर्ज कोणत्या संस्थेने मंजूर केले आहे? त्याचं उत्तर आहे वर्ल्ड बँकेने ते मंजूर केलेलं आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन आपण डिटेल पाहिलेला आहे. ठीक आहे, सातवा प्रश्न, देशातील पहिली सहकारी ॲप आधारित टॅक्सी सेवेचे उद्घाटन कोणी केले? तर उत्तर आहे Amit shaha यांनी केलेलं आहे. कोणी केले? Amit shaha यांनी केलेलं आहे. भारत टॅक्सी महत्वाचे मुद्दे, सहकारी मॉडेल, कोऑपरेटिव्ह मॉडेल आहे. ही सेवा सहकार तत्वावर आधारित आहे. चालक स्वतःच भागधारक असतात. सगळ्यात पहिला पॉईंट महत्वाचं, कोणत्याही खाजगी कंपनीचा मालकी हक्क नाही, झिरो कमिशन बेसवर आणि सारखे जड कमिशन नाही, त्यांना चालकांना जास्त उत्पन्न मिळते. उद्देश वाहतूक क्षेत्रात पारदर्शकता आणणे, ड्रायव्हर्सना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, खाजगी ॲपच्या मक्तेदारीला पर्याय म्हणून सुरू करण्यात आलेला आहे भारत टॅक्सी ॲप. सहकारी मॉडेल लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. नेक्स्ट प्रश्न आठवा, PSA ranking मध्ये टॉप 20 मध्ये प्रवेश करणारी सर्वात तरुण आशियाई महिला खेळाडू कोण आहे? ठीक आहे, असा आपल्याला प्रश्न विचारलाय. आठवा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, कोण आहे असं आपल्याला विचारलं. उत्तर आहे आणि भारतीय व्यक्ती अनाहत सिंग आहे. खेळ स्क्वॅश, कामगिरी PSA ranking top 20, वैशिष्ट्य सर्वात तरुण आशियाई महिला खेळाडू, वर्ष 2026. नववा प्रश्न, सुरक्षित इंटरनेट दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर उत्तर आहे 7 फेब्रुवारी रोजी तो साजरा केला जातो. है ना, थीम आहे Smart Tech Safe Choices, exploring the safe and responsible use of AI. ठीक आहे, सुरक्षित इंटरनेट दिवसाचं एक म्हणजे हे होतं, थीम होतं, आपल्याला ती माहीत असणं आवश्यक आहे. 10वा प्रश्न, 35वी किशोर व किशोरी सब ज्युनियर राष्ट्रीय खो खो स्पर्धा कोणत्या राज्याने जिंकले आहे? तर ऑब्व्हियसली आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने जिंकलेलं आहे. डिटेल पाहूया आपण. स्पर्धा 35वी किशोर किशोरी सब ज्युनियर खो खो स्पर्धा 25-26, ठिकाण कुरुक्षेत्र, हरियाणा. निकाल किशोर गटात महाराष्ट्र विजेता आणि दोन्ही गटात किशोर किशोरी महाराष्ट्र विजेता आहे. पहिली सॅफ, काही इतर बघूया आपण घटक. पहिली सॅफ महिला क्लब अजिंक्यपद स्पर्धा विजेता East Bengal FC. FIDE World Rapid Championship Magnus Carlsen जिंकलेला आहे. महिला आशिया कप विजेता भारत महिला क्रिकेट संघ, उपविजेता श्रीलंका महिला क्रिकेट संघ. हॉकी इंडिया लीग 25-26 पुरुष विजेता कलिंगा लान्सर्स. ऑस्ट्रेलियन ओपन 25 पुरुषमध्ये कार्लोस अल्कराज, महिलामध्ये एलेना रायबाकिना. महिला प्रीमियर लीग 25 आता झालेली परवा रॉयल चॅलेंजर्स बंगळूर महिलाने जिंकलेली आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, नेक्स्ट 11वा प्रश्न, भारत किर्गिस्तान संयुक्त लष्करी सराव खंजर यांची कोणती आवृत्ती सुरू झाली आहे? तर उत्तर आहे 13वी आवृत्ती आहे. कितवी? 13वी आवृत्ती आहे. 12वा प्रश्न, यनी रेस पोर्टल कोणत्या मंत्रालयाने विकसित व सुरू केले आहे? तर उत्तर जर पाहायला गेला, Minister of Development of North Eastern Region, लक्षात ठेवा, यांनी सुरू केलेलं आहे. ऑप्शन नंबर 4 करेक्ट आहे. नेक्स्ट 13वा प्रश्न, 2027 आशियाई रायफल आणि पिस्तूल अजिंक्यपद स्पर्धेचे यजमानपद भारतातील कोणत्या शहराला मिळाले आहे? ठीक आहे, तर दिल्ली शहराला हे मिळालेलं आहे. ठीक आहे, आशियाई आहेत कॉम्पिटिशन, लक्षात ठेवा, रायफल आणि पिस्तूल अजिंक्यपद स्पर्धा आहेत, तर भारतामध्ये दिल्लीमध्ये ते सुरू होणार आहे. पुढे 14वा प्रश्न, 24वा वसंत उत्सव 26 कुठे साजरा झाला? तर उत्तर आहे गुरुग्राम हरियाणा येथे तो साजरा झालेला आहे. 15वा प्रश्न, SAMRIDH है ना, समृद्ध हे कार्यक्रम कोणत्या मंत्रालयाचा प्रमुख उपक्रम आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर उत्तर आहे Ministry of Electronics and Information Technology यांनी तो सुरू केलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट 16वा प्रश्न, वर्ल्ड डिफेन्स शो 26चे आयोजन कुठे होत आहे? तर उत्तर आहे ते रियाद मध्ये होत आहे. ठीक आहे, पुढे 17वा प्रश्न, $800 बिलियन वैयक्तिक संपत्ती पार करणारे पहिले व्यक्ती कोण बनले आहे? तर ऑब्व्हियसली सर्वांना माहिती आहे, एलन मस्कच. ठीक आहे, एलन मस्क बनलेले आहे. 18वा प्रश्न, 2026 हिवाळी ऑलिम्पिकचे आयोजन कुठे होत आहे? आपल्याला प्रश्न विचारलाय पुढचा, तर उत्तर आहे मिलान. काय? मिलान, लक्षात ठेवा, कोर्टिना डी एम्पोझो येथे होत आहे. 19वा प्रश्न, प्लास्ट इंडिया 26 प्रदर्शनीचे आयोजन कुठे करण्यात आलेले आहे? तर 19वा प्रश्न आहे, उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये ते करण्यात आलेले आहे. 20वा प्रश्न, RBI ने फेब्रुवारी 26च्या मौद्रिक धोरणात रेपो दर किती टक्क्यावर स्थिर ठेवला आहे? तर उत्तर आहे 5.25 टक्क्यावर तो स्थिर ठेवलेला आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, 2026 मधील 25वे हिवाळी ऑलिम्पिक कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? ऑप्शन आहे बीजिंग 26, सोची 26 आणि तुरिन 26 आणि मिलिनो कोर्टिना 26. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.